पंजाबी तलवार. इथे आपण आपल्या मुलांना दाखवू शकतो असं वाघनखे आहेत, पेश कापजा आहे, कुकरी आहे. पण तुम्ही अशा बॅग्स घेतल्या ना, आपण असं म्हणतो कॉस्टली आहे, पण ह्या घेतल्या ना पाच सहा वर्ष खराब होते. माझ्या हे बघा, ही सात के जी मध्ये बसेल छोटीवाली, ही पंधरा के जी आणि ती वीस ते तेवीस के जी मध्ये तुम्हाला सामान बसू शकतं. ही साडेसात हजार. तुमच्या मुलांसाठी इथे एंटरटेनमेंटसाठी भरपूर काय काय आहे. तर इथे बघा हा रोबोट आहे. ॲक्च्युली मी आलेली आहे एल्प्रो मॉलमध्ये. तर एल्प्रो मॉलमध्ये येण्याचं कारण म्हणजे खूप आहे. फर्स्ट कारण आहे की इथे शिवाजी महाराजांचे फोटोज आणि त्यांच्या तलवारी वगैरे ह्याचं खाली फोटोज तलवारी याचं एक्झिबिशन लावलेलं आहे. तर मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि दुसरं कारण म्हणजे माझं लेझर सेशन आहे स्किनझीमध्ये मेकओव्हरच्या, तर तिथे आज मी जाणार आहे. तर तुम्हाला जर लेझर ट्रीटमेंट करायची असेल हेअर्ससाठी तर तुम्ही तिथे करू शकता. त्यांचं फर्स्ट जे सेशन असतं ते नाईंटी नाईनमध्ये असतं ट्रायल सेशन. मग त्यांचे तुम म्हणजे ते तुम्हाला सांगतील कोणत्या कोणत्या बॉडी पार्टसाठी आहे, कसं आहे. तर मी आज तिथे जाणार आहे, त्यांचा रिव्ह्यू मी तुम्हाला दाखवेल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तर इथे आहे मेको आणि टुत्सी, तर इथे मला जायचं आहे. शिवजयंतीनिमित्त इथे चित्रांचं प्रदर्शन लागले आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वापरली गेलेली सर्व तलवारी वगैरे त्यांचं भरपूर एक्झिबिशन लागले. तर व्हिडिओ माझा नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सेलिब्रेशन होतं इथे मॉलमध्ये. तर त्याच्याबद्दल त्यांनी एक्झिबिशन लावलेलं आहे. त्यांचे जे आर्ट आहे आणि एक वेपन्स आहेत त्यांचं, म्हणजे त्यांच्या तलवारी असतील किंवा काय. ॲक्च्युली हे पेंटिंग्स आहेत. आणि इकडे बघा कत्ती आहे. ॲक्च्युली कत्तीचे पण वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत. इकडे ढाल आहे, तलवार आहे, कुऱ्हाडीचे पण बघा किती प्रकार आहेत. नंतर इथे कट्यार पण आहे. कट्यारचे पण बघा वेगवेगळे डिझाईन्स आहेत आणि साईज पण आहे त्याच्यामध्ये. मुघल कट्यार म्हटलं त्यांनी. इथे आपण आपल्या मुलांना दाखवू शकतो असं वाघनखे आहेत, केश कापजा आहे, कुकरी आहे, चंद्रकार आहे, सपीर नाईक आहे. तर आता हे जे पण पूर्ण बघतोय ना, तर असं कोल्हापूरला गेल्यानंतर शाहू पॅलेसमध्ये पण खूप सारे लावलेले आहेत. थोडंसं झूम करते जेणेकरून बघायला मिळेल. ही ही खूप मस्त आहे बघा, मराठा तलवार, दांडपट्टा. इथे तर तीन याचं कॉम्बिनेशन वाटतंय असं, म्हणजे भाला पण वाटतोय, कुऱ्हाड पण वाटतीये आणि वरती कोयत्याचे प्रकार आहेत. मला असं वाटतं हे कोयता, ही कैची कटार हे एकदम मस्त आहे. आणि वरती ते सुपारी फोडण्याचं आहे. इथे पण आहे बघा कट्यार, बिछवा, मुघल तलवार.
मुलेरी धोप किती लांब लांब आहे बघा, वजनाला पण हेवी असेल खूप. भाले, हे सर्व पेंटिंग आहेत. मराठा धोप, मराठा कट्यार, बुर्ज वेगळं आहे बघा ना, किती विशेष डिझाईन पण किती वेगळी आहे. पंजाबी तलवार मस्त आहे. उदगीर तलवार, चामड्याची ढाल आहे बघा. आपण आधी पण बऱ्याचशा ढाल बघितलेल्या आहेत, पण ही मी तर फर्स्ट टाइमच बघते अशी चामड्याची ढाल. माडू, हे जे माडू आहे ना, मी शाहू पॅलेसमध्ये पण कोल्हापूरला बघितलं होतं. चंद्रकार, कुलपे, म्हणजे दरवाजांना मोठे मोठ्या डोरला लावायला कुलूप होतं बघा असं. किती वेगवेगळे प्रकार आहे त्याचे.
शाळेवरती तिथं तीच
सत्तीसा
काय पाहिजे त्या पण घरी बसून काय करायचं मी पण आहे ना थोडं चांगलं नको ते लेकरं कसे होतात काय करणार आता काय करणार बसून तरी.
ॲक्च्युली भरपूर आहे बघण्यासाठी, तर एकदा एल्प्रो सिटी मॉलला नक्की या, तुमच्या मुलांना घेऊन या. अजून मे बी वीक, एक वीक किंवा दोन वीक इथे हे एक्झिबिशन असेल तर नक्की व्हिजिट करा, तुमच्या मुलांना पण नक्की दाखवा. तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन येणार असाल तर तुमच्या मुलांसाठी इथे एंटरटेनमेंटसाठी भरपूर काय काय आहे. तर इथे बघा हा रोबोट आहे, ह्याच्यावर बसण्याचे चार्जेस त्यांचे टू हंड्रेड रुपीज आहे. एक दहा मिनटं बसून ह्याच्यावर मुलांना फिरायला वगैरे नेतात. नंतर इकडे अजून एक आहे, टॉय ट्रेन आहे. तर ह्या टॉय ट्रेनमध्ये पण मुलाला बसायला छान आहे, कारण ह्याचे चार्जेस जास्त नाही आहे, one hundred two hundred rupees आहे. परत फोर व्हीलर कार पण असते इथे, तर त्याच्यामध्ये पण लहान मुलं मस्त बसून फिरू शकतात.
आणि एल्प्रो मॉलमध्येच ग्राउंड फ्लोअरला थोडंसं बाहेर आल्यानंतर इथे खेळण्यासाठी पण आहे मुलांना. आता हे दिवसभर बंद असतं, संध्याकाळी इथे स्टॉल्स पण आहेत बघा बाहेर. तर इथे या स्टॉल्सवर तुम्ही शॉपिंग पण करू शकता आणि लहान मुलांना बंची जम्पिंग आहे आणि इथे बसायला कार्स वगैरे पण आहेत. खूप सारी एंटरटेनमेंट आहे. तर इथे लिवाय ब्रँडचे ना बॅग्स आहेत, पर्स आहेत बघा, आणि मोठ्या अशा ट्रॅव्हलिंग बॅग पण आहे, म्हणजे छोटी मोठी मीडियम अशा हव्या त्या साईजमध्ये आपल्याला मिळतील. इथे बघा, तर सर इथे forty percent fifty percent discount वगैरे लिहिलेलं, तर तुमच्याकडे काय ऑफर आहे सध्या?
लाईव्ह लक्सला बाय वन फोर्टी आहे, बाय टू फिफ्टी. एक घेतलं तर पा चाळीस टक्के, दोन घेतलं तर पन्नास टक्के.
हां, अच्छा, तर तुमच्याकडे काय काय कलेक्शन इथे?
आणि हँडबॅग आहे, स्लिंग आहे, क्लच, वॉलेट्स, लगेज.
अच्छा, आणि काय दाखवता आमच्या व्ह्युअर्सला?
लगेजसाठी चांगली ऑफर चालू आहे.
अच्छा, लगेजसाठी
हां, हे बत्तीस हजार आहे, कॉम्बो सेटमध्ये साडेसात हजारला येतो, तीन पीस सेट आहे.
साडेसातला. अच्छा
हा तीनचा सेट आहे.
अच्छा, ही किती केजीची आहे? किती केजी सामान बसेल?
ह्याच्यात ट्वेंटी थ्री के जी बसते, ह्याच्यात फिफ्टीन के जी.
हां, पंधरा केजी.
हां,
अच्छा
आणि स्मॉलमध्ये सेवन के जी.
अच्छा, म्हणजे कॅबिनला ही एक आपण नेऊ शकतो. तर खूप छान ऑफर आहे ॲक्च्युली.
कॅबिन बॅग नाही आहे,
ज्या बॅग असतात ट्रॅव्हलिंग बॅग त्याच्यावर एवढी ऑफर नसते, सध्या ही ऑफर आहे. अजून किती दिवस राहील ही ऑफर? एक मंथ वगैरे राहील का?
कंटिन्यू चालू आहे, वन मंथ चालू राहील.
वन मंथ राहील. अच्छा, हे बघा, ही सात के जी मध्ये बसेल छोटीवाली, ही पंधरा के जी आणि ती वीस ते तेवीस के जी मध्ये तुम्हाला सामान बसू शकतं.
हे फिफ्टीन के जीमध्ये.
ही साडेसात हजार ना?
हो,
साडेसात हजार मध्ये बघा छान बॅग्स आहेत.
तीनचा सेट होतो साडेसात हजारमध्ये.
अजून काही आहे ऑफर मध्ये वेगळं?
ऑफरमध्ये मग ते एक आहे ब्लॅक.
अच्छा, ही पण आहे का?
हां,
ही पण सेम रेट मध्ये का?
सेमच आहे. हा एक सात हजारमध्ये येतोय, तो एक सात हजारमध्ये येतोय, तो ब्लॅक आणि ब्ल्यू.
हां, हे जे मोठ्या दिसतात ह्या सर्व सात, ते पण कॉम्बो मध्येच आहे का?
हो, तीन कॉम्बो सेटमध्ये ते आता
अच्छा, तीन आता जे बघितलं तसंच तीन बॅग्स मिळतील तुम्हाला ह्याच्यामध्ये पण सात हजारामध्ये बघा, सिक्स ना सिक्स ट्रिपल नाईन. छान आहे, क्वालिटी छान आहे. आणि इथे
बाकी ते रेग्युलर ऑफर चालू आहे. याला सिक्स्टी पर्सेंट ऑफ आहे, याला सेवन्टी पर्सेंट ऑफ आहे, सिक्स्टी पर्सेंट आला.
कशावर? ह्याच्यावर ह्याच्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफ, मग सिक्स्टी पर्सेंट. मग ह्या कितीला बसतील?
हा टू एट फोर झिरो जाते, ही थ्री सिक्स डबल झिरो, ही फोर सिक्स डबल झिरो,
आणि पूर्ण घेतला तर कॉम्बो अकरा हजार चाळीस.
अकरा हजार चाळीस.
अच्छा, आणि ह्या
हा कॉम्बो सेटमध्ये जातो नऊ हजार सातशे त्र्याऐंशी, सेवन्टी पर्सेंट ऑफ करू.
नऊ हजार सातशे.
आता ब्लॅक नाही, ब्लॅक नंतर भेटूया.
अच्छा, कलर नाही. अच्छा, आणि बॅग्समध्ये, पर्समध्ये?
बाकी पर्समध्ये फोर्टी पर्सेंट ऑफ आहे. ते पाच ते सहा
अच्छा, काही व्हरायटी दाखवता एकदम?
आता लेटेस्टमध्ये आलेला आहे हा लावी लक्ष्मी.
अच्छा, वाव, छान आहे.
हे आठ हजार आहे.
हां,
फोर्टी पर्सेंट ऑफ करून तुम्हाला तो जाईल चार हजार आठशेपर्यंत जाईल.
वाव, छान, मस्त आहे, मस्त बॅग आहे बघा. आणि क्वालिटी खूप छान आहे ॲक्च्युली. अशा ब्रँडेड थोड्या महाग बॅग जरी घेतल्या ना तर त्या वर्षानुवर्ष टिकतात, पाच सहा वर्ष त्यांना बघायची गरजच नाही.
या कलर पण आहे, पिंक कलर आहे आणि लेव्हेंडर कलर पण आहे.
कलर पण आहेत बघा, बेबी पिंक कलर आहे, लव्हेंडर कलर आहे, खूप एकदम पेस्टल शेड्स आहेत, मस्त कलर्स. हां, हे ही मोठी साईज आहे ॲक्च्युली, भरपूर मोठी साईज आहे. ह्याच्यामध्ये छोट्या साईज पण आहेत बघा यांच्याकडे.
हे सगळ्यात स्मॉलमध्ये आहे, आता मीडियम साईजमध्ये आहे.
अच्छा, हो, ही पण छान आहे बघा, कलर पण किती छान आहे बघा आणि क्वालिटी खूप मस्त आहे, लेदर एकदम छान आहे. इकडे पण आहेत बघा, हे पण छान आहेत. या काय प्राइस मध्ये हे जे वॉलेट आहेत हे?
ते बाराशे ते पंधराशेपर्यंत येते ऑफ करून फोर्टी पर्सेंट.
अच्छा, हे ना,
हो, ते दोन हजार आहे, फोर्टी पर्सेंट ऑफ करून बाराशेपर्यंत येते.
हां, बाराशे बाराशे पर्यंत. वाव, छान आहे, मस्त आहे बघा. हम्म, छान क्वालिटी आहे. आणि इथे पण हे असं आहे बघा, हे पण छान आहे. हे कितीपर्यंत असतात?
ती दोन हजार आहे, एक हजार आहे, पन्नास टक्के ऑफ करून.
अच्छा, हजारपर्यंत. पण तुम्ही अशा बॅग्स घेतल्या ना, आपण असं म्हणतो कॉस्टली आहे, पण ह्या घेतल्या ना पाच सहा वर्ष खराब होत नाही. माझ्याकडे पण ॲक्च्युली बॅगेटची एक आहे, तर बरेच वर्ष झाले, मे बी ऑलमोस्ट दहा वर्ष झाले असतील मी वापरते त्याला.
हा एक कलेक्शन आलेलं आहे.
फुल पैसे वसूल केलेत मी त्याचे. वाव, हे पण छान आहे. या ब्रँडच्या पण टिकतात. याच्यातलं या ब्रँडमध्ये माझ्याकडे मोठी जी बॅग बघितली ना आपण तशी तशी माझ्याकडे एक बॅग आहे, खूप मस्त आहे बघा. इथे स्लँग स्लिंग बॅग पण खूप छान छान आहे बघा. या काय रेंजपासून चालू होतात?
ती पंधराशे ते अडीच हजारपर्यंत येते ऑफ करून.
अच्छा, हे पण छान आहेत बघा.
आता देसी कलरमध्ये हेच चालू आहे सध्या.
अच्छा, हां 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 ही बघा, ही छान आहे.
एक ऑप्शन, हे एक ऑप्शन चालू आहे. हा एक कलर मस्त आहे. एक डिझाईन जास्त झाली.
हां, डबल चेन आहे याशिवाय. आणि हे पण लेदरमध्येच आहे, लेदर छान आहे याचं.
सॉफ्ट लेदर येते.
हो. तुम्ही एल्प्रो मॉलला आल्यानंतर तुम्ही जेव्हा पार्किंगमधून वरती याल तर बेस जो ग्राउंड फ्लोअर आहे तर जो इलिव्हेटर आहे ना, इलिव्हेटरच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडलाच हे बघा समोर इलिव्हेटर आहे, इलिव्हेटर, तर इलिव्हेटरच्याच एकदम अपोजिट साईडला तुम्हाला इथे लिवायचं स्टॉल दिसेल असा हा. तर इथे नक्की या, कारण महिनाभर अजून भरपूर ऑफर्स आहेत. कारण तुम्हाला असे जर लगेजसाठी बॅग हवे असतील ना तर भरपूर डिस्काउंटमध्ये तुम्हाला sixty percent, seventy percent, forty, fifty पर्सेंटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे, ब्रँड आहे सेमच, पण त्याच्यामध्ये वेगवेगळे साईज शेप आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला भरपूर डिस्काउंट मिळेल आणि छान बॅगचं शॉपिंग तुम्हाला करता येईल.